घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
रामलल्ला प्रतिष्ठापनेनिमित्त पलूस येथे नवसाचा मारुती मंदिरात सोमवारी विविध कार्यक्रमांचे आयोजन. अयोध्या श्री राम मंदिर येथील श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना उत्सवानिमित्त 22 जानेवारी रोजी देशभरातील मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने देशभरातील रामभक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 22 जानेवारी रोजी घरोघरी श्री रामज्योती प्रज्वलित करून दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले आहे. पलूस तालुक्यातील अनेक मंदिरांमध्ये या निमित्ताने विविध उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येत श्री राम मंदिर प्रतिष्ठापना समारोह साजरा होणार आहे. त्यानिमित्त कराड तासगाव रोड पलूस येथे नवसाचा मारुती मंदिरात दीपोत्सव व प्रसादाचे आयोजन केले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सर्व सेवकांच्या वतीने करण्यात आले आहे.